लोकांनी ते ठेवलं पाहिजे, लोकांना थोडं मनातून वाटलं पाहिजे.
सर, शाळकरी मुली आणि महिला हे शहरामध्ये सुरक्षित नसल्याचा प्रश्न मागच्या एक अनेक दिवसापासून सुरू आहे. त्याच्यासाठी सेपरेट अशी सुविधा करण्यात यावी असं एक माझी विनंती आहे पत्रकार या नात्याने.
सर, आपण दामिनी पथक सुरू करतोय सर,
दामिनी पथक. हां,
CSI Jadhav मॅडमच्या.
पण असं काही घटना मग असं काही घटना आहे
नाही, घटना नाही आहे, पण भीती आहे नुसती असं याच्या
शहरात मोटारसायकली जे आहेत मोठे मोठे सायलेन्सर लावतात, आवाज मुद्दाम मुलीजवळ गेल्यानंतर जास्त रेस करणे, वाढवणे, त्रास देणे असे प्रकार आता अहमदपूर शहरामध्ये सुरू आहेत.
सायलेन्सरचा प्रश्न आहे सर.
काल सरांनी केलं सर.
तर ड्राईव्ह घेऊ आपण,
काल राऊंड घेतला सरांनी, सरांनी राऊंड घेतला का?
हो,
करून
Yes sir.
थोडंसं टार्गेट मला कमी करायचं काल कारवाई करू आपण. आता 2-3 महिने तर आहेत करू.
सर, शहरामध्ये एकूण 7 ठिकाणी CCTV कॅमेरे आहेत झोन, परंतु एकाही ठिकाणचा CCTV camera चालू नाही. हां, आणि हे मागच्या कमीत कमी 2 वर्षापासून असंच आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला, इथल्या अधिकाऱ्यांना खूप बेजार व्हावं लागतंय. म्हणून आपण आपल्या स्तरावरून शहरातील सर्व CCTV कॅमेरे आहेत ते चालू, सगळे बंद आहेत.
सगळे बंद आहेत आता.
मागच्या 2 महिन्यापूर्वी मी विचारलो त्यावेळेस फक्त 7 पैकी एक म्हणजे अंबाजोगाई रोडचा एक चालू होता असं सांगितलं होतं, आणि आत्ता 4 दिवसापूर्वी बघितलं तर ते सुद्धा बंद आहेत.
याबद्दल सर याबद्दल नगर परिषदशी आणि SDM मॅडमशी ज्यांच्याकडे चार्ज आता त्यांच्याशी चर्चा झालेली आहे सर पूर्ण. या मार्च एंडिंगपर्यंत जर फंड्स अवेलेबल झाले तर अजून आपण या व्यतिरिक्त 11ची यादी दिलेली आहे, 11 पॉईंटची, जे ब्लॅक पॉईंट आहेत, जे महिलांना फिरवू शकत नाही किंवा अपघाताचे क्राईमचे स्पॉट आहेत, ते आपण दिलेले आहेत सर. म्हणजे हे 7 आणि ते 11 अशा 18 ठिकाणी हे मेंटेनन्स थांबलं होतं याचं, आणि ते पूर्ण मार्च एंडिंगपर्यंत होईल सर.
11 ठिकाणी 11ची यादी दिली आपण.
ते 11ची दिलेली सर, वेगळी यादी ही 7 सोडून.
7 आहे पण ते मेंटेनन्स अभाव
हां, तर ते मेंटेनन्स सर त्यांचं रिनोव्हेशन नाही झालं, त्याच्यामुळं ते थांबलेलं आहे. पण आता वारंवार पाठपुरावा केल्यामुळं ते मार्च एंडिंगच्या पर्यंत फंड अवेलेबल असेल तर त्यात होईल, नाही तर एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात नवीन वर्षाच्या आर्थिक वर्षात होऊन जाईल म्हणजे.
दुरुस्त करून घेऊ.
तर पार्किंगच्या बाबतीत सर थोडगा रोड आहे, हा अतिशय आखूड रोड आहे. आता छोटा रोड आहे, थोडगा रोड, आणि तिथं आपण समविषमचा प्रयोग करतोय सर. आता सरांशी बोलून तो समविषम तारखेला पार्किंग केल्याशिवाय तिथं कुठेही अशी जागा नाही जिथं पार्किंग आहे. एक छोटासा रोड होता, शहर डेव्हलप झालं आणि तिकडं मार्केट झालेलं आहे, त्याच्यामुळं तिकडं वेगळं असं पार्किंग व्यवस्था नाही आहे की जिथं आपण थांबून पार्किंग करू. प्रायव्हेट जागा आहे, कोणी देणार नाही. तर तिथं समविषमचं पूर्वी एकदा सक्सेस झाला होता सर, तर आता परत त्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करत आहोत सर.
जेवढं जेवढं शक्य आहे तेवढं आपण करतोय, करूया.
आवाज बहुजनांचा.